किरात किरण बघा व सातारा जिल्ह्यातला भोईचा बैलवा आवली एकदा एंट्री मारा बस फिटले का पैसे तुझी बॅट्रिंगा मध्ये नंदू रेपाळे आणि विष्णू राऊत पंच म्हणून लाभलेले पंचमी तसेच गड लाभले कुस्ती पहा यानंतर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे व सोनू कुमार यांनी तयार हो मध्ये यायचंय चला ही कुस्ती आहे सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर पुरस्तूर केलेली आहे पंच पंचा निर्णय असेल पंचा निर्णय अखेरचा असेल कुस्ती झालेली कुस्ती होईल नाहीये ओ पंच ज बोलेंगे ना उधर तो आदमी खडे हो जो बोले गे वही होगा काया करा दोघांसाठी दोन्ही भुजा भेटल्याशिवाय दोन्ही भुजाला माती लागल्याशिवाय मैदानी कुस्ती दिली जात नाही हा मैदानी कुस्तीचा नेम आहे सर्व प्रेक्षक नोंद घ्या आणि आता कुस्ती चालू झाली दोघांची मशिनरी तापली बघा आता कुस्ती शाबास म्हणते त्याला बस पारे पारे। गयो सहरे पाच गाय आपवा थांबाला हो प्रेक्षक म्हणतात एक वाजत जरी आम्ही थांबायला पाहायला सोडवाची राही कुस्ती आणि गुटना ओ गयो शबाद शबाद च्य। एक खाली खाली बघत खाली बघता जरा प्रेक्षक म्हणजे खाली खाली विनंती शांतता नाका नानासाहेब कोथुंबिनी यांची छाती धडधड करायला लागली आता बघा हो तिकडे आप्पासाहेब आहे काळी धडधड करायला लागलेला काय कुसल्या जोडीने शिवराज राक्षे चला मैदान वरती या सोनू कुमार चले बैलवाजी सोनू कुमार पंजाब केसरी शिवराज राक्षे पैसे फिटले अभियोसे सुंदर कुस्ती देवात अभा कैसे पिटले कैसे पिटले काट मानू कुश्ती के आयोजकों से ए मार दे मारने का नहीं मारने का नहीं कुश्ती कुश्ती अब क्या कर रहा है तू मारने का नहीं कुश्ती ने मारने का नहीं मारने का नहीं हाथ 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 वर्ती नहीं हो ना नहीं नहीं अरे अरे भाई इधर महाराष्ट्र से महाराष्ट्र में कुश्ती में मारते नहीं एक तरीको कुश्ती खेलते ए पहलवान ए ए अरे बाबा हे काठमांडू नाही अरे भाई गर्मी जो पैलवान होताय ना उधर झगडा बाबासाहेब घ्या कोरे गावात अरे तो लय बारीक येतोय छातीलाच लागतोय तरी घरी ऐकणार त्या घरी कुस्ती आणि शिवराज राक्षे आपण अखाड्यावरती चला सोनू कुमार आले नाय नागपटे मैदानी कुस्तीला असले डाव चालत नाहीत महाराष्ट्रात बांधलेली कुस्ती आहे हिंदी मे बोलो हिंदी मे मराठी समजताय उल सब असं आहे काय डाव मैदानी कुस्तीला चालतात ते मॅट वरती चालत नाही काय जाऊ सामन्यात चालतात ते मैदानी कुस्तीला चालत नाही वेळेनी नेमाने बांधलेली कुस्ती आहे झाल्या माझ्या पाया नाही नाही अरे आजची गर्दी गर्दी कमी करा आजची गर्दी कमी जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा कुस्ती चालू आहे अजून जागे बसा धगण्या करू नका आपलं विनंती आहे आपण आपल्या जागे जोडू नका अजून एक कुस्ती आहे खाली जागेवर बस बसा चला शिवराज रक्षे आत्या सोडून कमवला त्या लोक खाली बसा कुस्ती चालू होणार नाही खाली बसा, बसा खाली बसा खाली बसा खाली कुस्ती चालू होणार नाही सिकंदरसे परवा शरसे ना

हुई कि नहीं हुई ये दोनों इनको पूछने का फिर जाने का पति को नहीं पूछने का एक मिनट तानाजी भाव जा आणि आले की तो गोले बोले काय खातंय कुणाचं उघड आहे तेव्हा खापा नाही खवाट रे खवाट खाली खाली बसा खाली बसा खाली बसा मध्ये उद्या का खाली बसा आणि कुणा कुस्ती समज कुस्ती करा भांड भांड नाही करायचं आपल्याला कुस्ती करायची नाही झगडं नाही करणे का बाबा धीरे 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 अरे ओ, ए, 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 क्या है तू? इधर इतना बड़ा ग्राउंड तो तो छोड़ के भागना क्या सीकरूटे का धक्का मारेगा तो जाएगा ना था भाई बाहर नहीं जाने का बाहर नहीं, अंदर खेलने का, थापा भाई नाना संगता है बोले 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 काय तरी घडणार कब्जा देवा थप्पाचा रंगदार कुस्ती चालू आहे रंगदार वाहराज राक्षे आद्या का नाही चा तो चांगला गोरे पैसे फिटले का नाही दोन लाख एक्कावन्न हजार हो ट्रॅक्टर पण देऊन टाकाच्या नाणांच्या चेहऱ्यावर समाधानाचं ते झळकाय लागलेलं आहे सोनू मगाशी सांगितलं पैसे फिटले सोनू कुमार दिला शिवराज रक्षे डबल माराड केसरी आधी लोकल पैला जमी इराण केसरी सिकंदर से महाराष्ट्र केसरी आत्या आतिया लवकत मला विश्व राव बड़ा साहेब काय खाल्लं खात असते बाई वाकत नाही मोडत नाही आणि ते कत बी नाही तानाजी भाऊ ना विचारा तानाजी भाऊ ना तानाजी भाऊ तुमच्या तालमीत काय तुम्हाला नेत तुम्हाला तानाजी म्हणून त्या समोरा समोर कुस्ती लागली आम्ही आणि मागास पुढं पुढं की तुम्ही माग पुढं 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 माग सरका आराम Abah, Abah, kau ni guru ji, doktor apa,

शबा अरे बापरे आणि केल भाऊ त्यांच्या हातात शृंगाय त्या काय आणि पुन्हा कुस्ती चालू झाली

आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या सत्यविचार डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा